स्वस्त आहे, स्वस्त आहे, स्वस्त आहे.
स्वस्त, हा स्वस्त आहे. कोळंबी भरपूर आली आहे बाजारामध्ये. खापरी पापलेट आहे हा, हा पण खूप चवदार असतो. पापलेट सारखाच आहे, पण पापलेटचा एक दुसरा प्रकार आहे, खापरी पापलेट म्हणून.
सुरमईवाला 850. चला सुरमईवाला 850.
सुरमई घेतली आहे छान मस्तपैकी, 350 रुपयाला सुरमई आहे, किलोवर घेतलेली आहे, ताजी आहे, फडफडीत मस्तपैकी. अलिबागच्या बंदरावर खूप मोठ्या प्रमाणावर मासे आले ते आणि आत्ता पहाटेचे 5 वाजले ते. लिलाव कसा होतो, असं कोणत्या पद्धतीने मासे घेतले जातात, सगळं डिटेलिंगमध्ये दाखवणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्याला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण खूप मेहनत असते यामागे. चला शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. बाजार खूप चांगल्या पद्धतीने भरला आहे, डिटेल दाखवणार आहे. आता बाजार सुरू होतोय. ही बाजारात आपण एंट्री करतोय आता. तिच्यासमोर तुम्हाला छोटे जे झेंडे दिसत असतील ते होड्या आहेत, इकडे मागं सगळ्या होड्या आहेत आणि इथून सगळं बाजाराला सुरुवात होते. इथं सुरमई, हा संपूर्ण बाजार आता सुरू होतोय. इथं पुढे लिलाव चाललो आहे, तो आपण पहिला कव्हर करूयात. आणि ह्या सगळ्या टोपल्या तुम्हाला आता रिकाम्या दिसतील. आता खरं भरायला आता सुरुवात होतील. ह्या रिकाम्या टोपल्या भरायला सुरुवात होणार आहे. सुरमई बघा केवढी मोठी मोठी सुरमई आहे, एवढी मोठी सुरमई आहे. मोठ्या मोठ्या सुरमया आल्यात आता. ही सुरमई आहे, एवढ्या मोठ्या सुरमई. फुल बाजार भरला आहे. ह्या बोटी दिसतील तुम्हाला मागे सगळ्या.
1300, 1300, चला कुठे 1300, 1300.
कुपा मासाची आता इथे बोली चालू आहे. हा कुपा मासा आहे मोठ्या प्रमाणावर, बघू शकता किती मोठे मोठे मासे आहेत. तुम्हाला डिटेल दाखवतो सगळ्या गोष्टीमध्ये. इथे एवढा मोठा मासा अजून तुम्हाला दाखवतो डिटेलमध्ये. इतका मोठा मासा आहे हा. ह्याचं तोंड बघू शकता, टोकदार तोंड आहे. इतका मोठा मासा आलाय अलिबागच्या बंदरावरती. आणि इथे अजून मोठे मोठे मासे आहेत हे सगळे.
चला पोपटवाला 700, 7.5, 7, 7.5, 8, 800, 8.5, 9, 900, 900, 9.5, 1000, 1000, 1000, 1000, 1000. ताई बरा.
1000 रुपयाला एवढे मोठे दोन मासे आत्ता गेले.
चला सुरमई बघून घ्या, सुरमई बघून घ्या.
सुरमईची बोली चालू आहे आता.
चला 800, चला सुरमई 800, हा 8.5, 8.5, 8.5, सुरमईवाला 850. चला सुरमईवाला 850, चला सुरमईवाला 850, चला सुरमई 8.5, 8.5, 8.5, 8.5.
हा नालबी मासा आहे आणि ह्याची बोली चालू आहे आता. हा पण खूप फेमस आहे कोकणामध्ये नालबी मासा, ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी.
900,
900 रुपयाला दोन जोडी गेलेली आहे. खूप स्वस्त चालू आहेत आता सध्या मासे. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, चला चला चला, पाऊस आला. पाऊस आल्यामुळे गडबड झाली. पाऊस चालू झाला तरी काही बोली थांबलेली नाही आहे, आपलं काम चालूच राहणार आहे. कोळंबी बघू शकता, कोळंबी पण आहे इथे बोलीसाठी लावलेली. इकडे सुरमयांचा खच बघू शकता, अक्षरशः मोठे मोठे सुरमया आहे चालू आहेत. बघू शकता सुरमया, हे हॉटेलवाले वगैरे असं डायरेक्ट बल्कमध्ये करतात.
1800 द्यायचे, 1700 घेणार.
काय किलोचा भाव चाललाय आता?
हे बघा, 700, 600, 400.
ओके, किलो. सुरमई प्रेमींसाठी अक्षरशः बाजार आहे मोठा. सुरमई खाणारे असतील लवर, सुरमई लवर, त्यांनी नक्की या. पाऊस आलाय, पाऊस आलाय, पण आपला बाजार काय थांबणार नाहीये. छत्री, लोक टोपली जे भेटेल ते पाऊस वाचवायला घेता येते, पावसापासून वाचवायला घेतात ते, पण आपली बोली काय थांबलेली नाही. मार्केट चालूच राहणार आहे, बोली चालूच आहे. गर्दी एवढी शूट करायला पण मला थोडंसं धक्का लागतोय.
800, 850, 900, 950, 1000, 1000, 1050, 1050. ताड मासा बोला, 1050, 1050, 1050, 1050.
हा इतका मोठा मासा फक्त 1000 रुपयाला मिळतोय. खूप चविष्ट मासा असतो हा, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी.
ताड मासा 1050.
हा कोपा मासा आहे, हा पण टेस्टी असतो, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी. साईज बघा ह्याची, ही साईज आहे. फ्रेश मासे आहेत एकदम फ्रेश आणि टोपले भरून मासे आहेत. याची डायरेक्ट बोली लागणार आता. आणि हा कोपा मासा पण खायला चवदार असतो. इथे करली मासा आहे, तुम्हाला झूम करून दाखवतो. हा करली मासा आहे, मोठे मोठे साईजचे मासे आले ते. इथे पण सुरमईचा मस्तपैकी भरलेला आहे. इथे यांचीच बोट मागे आहे, इथे यांचा लिलाव चाललाय. यांचीच बोट मागे, ह्यांचीच बोट मागे आहे. तर हे पण तुम्हाला दाखवतो. बोटीतून मासे काढले जातात आणि बोटीतून मासे काढून लगेच इकडे आणले जातात. या टोपल्या मासेच्या भरलेल्या आहेत आतमध्ये. ही यांची बोट आहे, इथं हे आतमध्ये टँक्स असतात हे आतमध्ये आता. आणि हे टोपलींमध्ये आता काढलेले आहेत, हे टोपलीमध्ये सगळे काढलेले आहेत. हे टँक आहे आतमध्ये आणि ही बोट, आणि इथं लगेच मासे काढून लिलाव चालू होतो. मासे आणून लगेच इथे ठेवले जातात.
चलन 1500, एक कुपा चलन 1500 रुपये.
एवढा कोपा मासा टोपली भरून 1500 रुपयाला.
बोला 1500, कुपा 1500.
फुल होलसेल भाव चाललाय. कारण इथं बाजारात किलोवर मिळतात, पण इथं डायरेक्ट 1500ला टोपली आहे डायरेक्टली.
एक कुपा चलन 1500, कुपा चलन 1500, कुपा चलन 1500.
आणि इकडे पण दुसऱ्यांचा लिलाव चालू आहे. इकडे पण कव्हर करूया आपण.
पोपट मासा आज भरपूर आला आहे. ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी चविष्ट मासा असतो. नक्की आला तर विचारा बाजारात, पोपट मासा मिळून जाईल तुम्हाला.
कुप्पा बघतला, हे बघ फ्रेश कुप्पा. चला कुप्पा झाली, राहू दे.
अरे एक बारीक आहे बाय.
चला कुप्पा आला, कुप्पा आला, 1200 1200 मोठा कुप्पा.
कुपाची टोपली ते 1200 रुपयाला मिळते मस्तपैकी. टोपली भरून कुपा मासा येतोय. आणि अजून पण सुरमई पण आहे यांच्याकडे, बांगडा पण दिसतोय. भरून भरून चाललंय भरपूर.
चला सुरमई 700, चला सुरमई 700,
डायरेक्ट टोपली भरून भाव चालतो इथे.
ताड मासा आला.
चला सुरमई 700,
एवढे सुरमई 700 रुपयाला देत आहे ते.
चला सुरमई वाला 700,
700 रुपये चार सुरमई, एवढ्या मोठ्या मोठ्या पीसेस.
चला सुरमई वाला 700,
मासा बोला 600 रुपये.
जाड सुरमई आहे, 700 रुपयाला चार, फुल होलसेल भाव.
जोडी ताड माशाची 1050.
इथे आता इथून बोटीतून मासे काढण्याची कामं चालू आहेत. इथे दुसऱ्या बोटीवरून मासे येत आहे, इथे पास करता येते हे, कारण इथं कंटिन्यू बोटी चालू आहेत. इकडे लाईनीने बोटी लागलेल्या आहेत सगळ्या, तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवतो जेवढं दाखवता येईल तेवढे, कारण आत्ताशी फक्त 5 वाजलेत तर एवढा सगळा बोलबाला आहे. आता हळूहळू सगळे अजून बोटी येतील. एवढ्या मोठ्या सुरमया आहेत त्यांच्याकडे, बघू शकता हातामध्ये किती मोठ्या मोठ्या सुरमया आहेत. दुसऱ्या बोटीवरून पास होत आहे ते. अजून बोली लागणार आहे जी सुरमयांची, मस्तपैकी मोठ्या मोठ्या सुरमयांची बोली लागणार आहे. बघू शकता सुरमयाच मोठ्या मोठ्या आहेत त्यांच्या. दादा सगळे मित्र दाखवत आहेत आपल्याला, एवढे मोठ्या मोठ्या सुरमया आहेत. दिसल्या पाहिजे की त्यामागे खूप कष्ट आहेत कोळी लोकांचे. फुल गर्दी झाली आहे, पाय ठेवायला जागा नाही. मी एका बाजूला थांबलोय, अजिबात पाय ठेवायला जागा नाही. फुल भरलंय अख्खं बंदर. गर्दी बघू शकता, पाय ठेवायला पण जागा नाहीये, फुल झालंय बंदर. जिथपर्यंत बघाल तिथपर्यंत माणसंच माणसं दिसत आहेत. इकडे गाड्या आहेत, हे कंटेनर काढलेले सगळे बोटीमधून काही.
पोपट, चला 700, 6.5, 6.5.
तर इकडे कंटेनर आहे आणि इकडे सगळी माणसंच माणसं. इकडे पण सुरमई किलोवर चालू आहे सगळी.
सुरमई पाहिजे 500 रुपये.
कशी किलो आहे? 500 रुपये किलो. महाग सांगितलं ना हो.
आता स्वस्त झाली, आता 800-900 रुपये सुरमई किलो होती.
अजून होईल स्वस्ता ना.
हा, त्याच्या मग पाचवी बारा लागेल भयाना तिथं नाकवाला.
हा तेच ना. <laughs> फ्रेश सुरमई एकदम ताजी ताजी, आत्ताच बोटीतून काढलेली. 500 रुपये किलो, किलोवर भाव चाललाय. मोठी जाड सुरमई आहे.
ही किती किलोची असेल सुरमई अंदाजे? एक
अरे अंदा अर्धा किलो, पाऊण किलो.
अर्धा किलो पाऊण किलोची एक सुरमई आहे. आपण जेव्हा आलो तेव्हा ह्या टोपल्या रिकाम्या दिसल्या आपल्याला, पण आता ह्या टोपल्या सगळ्या भरलेल्या आहे, बघू शकता. मग डिटेलिंग दाखवतो. जेव्हा आलो तेव्हा टोपल्या जरा रिकाम्या रिकाम्या होत्या. भरपूर आता औक्षण झाले, बोली लागली आहे आणि हे टोपल्या भरल्यात आता. हा बांगडा आहे, इकडे कोळंबी दिसते, इकडे सुरमई आहे या टोपलीमध्ये. हे मीडियम साईजच्या सुरमई आहे. इकडे सुरमया पण भरपूर प्रमाणात आले ते, अजून भाव उतरेल थोडा थोडा. इकडे कुप्पा आहे, इकडे सुरमई आहे. नाही आधी दाखवतो मग घेतो. आणि इकडे पण कुप्पा आहे, इतका मोठ्या प्रमाणात कुप्पा आहे. जाड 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 मासा असतो, खायला चांगला असतो हा पण. हा थोडा स्वस्तमध्ये मस्त मिळून जातो. जर ग्रुप प्लॅनिंगने करून येत असेल ना तर हा मासा घ्या. दोन मासे जरी तुमचे 8-10 लोक असतील तरी पुरून जाईल, इतका मोठा मासा आहे. आणि हा स्वस्तात मस्त मिळून जातो. फ्राय आणि कालवण दोन्ही छान होतं. आणि इकडे आता टोपल्या भरायला लागल्या ते औक्षण बोली लागून मासे भरपूर विकले गेले ते. आता हे टोपल्यांमध्ये भरले गेलेत. आता
1600, 1700, 1800, 1900, 2000, 2100, 2200, 2300, 2300, 2400, 2500, 2500, 2600, 2600.
टोल मासा विकला गेलाय 2500ला. एवढी टोपली भरून मासे. हा पण खूप चवीला चांगला असतो.
12.5, 13, 13, आई 1100 किती इकडे वेगळी.
एवढी मोठी सुरमई आहे, आपण वजन करतोय. 8.5 किलोची सुरमई आहे. 8.5 किलोची सुरमई आहे, एवढी मोठी आहे. फ्लॅश मारून दाखवतोय. 8.5 किलोची सुरमई आहे, एवढी मोठी गेली आहे. 3200 रुपयाला एवढी मोठी सुरमई विकली गेली आहे. एवढी मोठी सुरमई आहे, एवढी मोठी सुरमई मस्त. इथं पण सुरमईचा बाजार चालू आहे. सुरमई मोठ्या प्रमाणात आहे, कमाल. 4 किलो 800 मध्ये 4 सुरमया बसल्यात. 500-600 चांगल्या सुरमया आहे, जाड जाड, वजनात पण चांगल्या बसतात. अशा सुरमया असल्या की मजा येते खायला पण. पापलेट आली ते चांगली चमचमणारी पापलेट आहे, मस्त पापलेट आहे. एवढी
किती देणार बोला?
पापलेट बघा, ताजी ताजी पापलेट आली आहे बंदरावर, मस्त चमचमणारी पाशी पापलेट आहे. इकडे पण मोठी पापलेट आहे, सुरमई आहे पापलेट. 760 ग्रॅम भरली आहे सुरमई आपली.
किती देऊ? ओके, 350 रुपयाची सुरमई झाली आपली. मागं फुल बाजार भरला आहे मस्तपैकी. मागं बोटी आहेत, माणसं पाय ठेवायला जागा नाही आणि छत्र्या बघा, कारण जबरदस्त पाऊस आला आहे, खूप पाऊस आला आहे. सुरमई घेतली आहे छान मस्तपैकी, 350 रुपयाला सुरमई आहे, किलोवर घेतलेली आहे, ताजी आहे, फडफडीत मस्तपैकी. आता याला कापून घेणार आहेत, कापून घ्यायचे 20 रुपये आहेत. भाव पण तुम्हाला माहीत असला पाहिजे, मी प्रत्येक भाव तुम्हाला सांगणार आहे, हा भाव तुम्हाला माहीत असला पाहिजे. 20 रुपये घेतोय, फक्त सुरमई कापायचे, बारीक बारीक छान कटिंग करून घेणार आहे. चला इथे सुरमई आपण कापून घेतोय आता. आपली छान सुरमई आहे, कडकवाली सुरमई कापून घेणार आहे आपण मावशींकडून.
बाजूला काढा मोबाईल, मोबाईलवर फटका टाक.
गाबोळी पण आहे काय?
नाही. तुला खोटाच वाटतं का? मी पण सांगितलं काय? तुला खरं तुला वाटत आहे का? तेव्हा पण तशीच करतात.
350 1 किलो नाही, 1 किलोला कमी आहे.
म्हणूनच दे.
हा, अजून स्वस्त कधी होईल सुरमई?
झाला हाच स्वस्त भाव
अजून नाही होणार
एकदम. आता तुम्हाला एकदम भेटलं तर दसऱ्याला.
हा. मस्तपैकी उजाडायला सुरुवात झाली आहे. तर तुम्हाला बोटी दिसत असतील, किती बोटी आल्या ते, प्रचंड भरपूर बोटी आल्या ते. आणि पुढं त्यांचं यार्ड आहे असं म्हणू शकतो. तिकडे खाली झाल्यानंतर, मासे खाली झाल्यानंतर तिकडे लावतो. आणि ही पब्लिक बघू शकता भरली आहे, इकडं पण पब्लिक आहे, जितकं दाखवतोय तितकं दाखवतोय. इकडे पण पब्लिक आहे, पाय ठेवायला जागा नाही. मी वरून शूट करतोय, जितकं तितकं करतोय. अजून उजेड येईल. टुरिस्ट भरपूर आहे अलिबागच्या बाजारामध्ये आज, आणि आज जास्त करून मुंबईची पब्लिक जास्त दिसते आज अलिबागच्या बाजारामध्ये या बंदरावर. मोठी कोळंबी कशी आहे ही? 300 रुपये किलो आहे. साईजनुसार कोळंबी आहे. भाव होईल, घेताना भाव करून घ्यायचा आपण फक्त.
कोळंबी भरपूर आलेली आहे. ही मीडियम साईजची कोळंबी मागच्या वेळी नेलती, भरपूर चवदार असती छोटीवाली कोळंबी. आणि आता भरपूर उजेड आलाय, तुम्हाला आता मासे दाखवतो. नाही, आज सुरमई घेतले. <laughs> नाही नाही, घेईल ना. काय भाव आहे? तोच भाव आहे 350. <laughs> 300 ना, 150 किलो, 150 रुपये किलोचाच भाव आहे. कोळंबी भरपूर आली आहे बाजारामध्ये. कोळंबी दाखवतोय, चांगली कोळंबी आली आहे. मोठे मोठे मासे आहेच आहे. उजाडामुळे अजून जास्त चांगले दिसत आहे ते. टोपल्यांमध्ये टोपले भरलेले आहे. आभाळ खूप प्रचंड भरून आले, संपूर्ण काळं काळं झालेलं आहे आभाळ, वारं सुटलंय. थोडं पाऊस कमी झाल्यावर या, अजून मासे स्वस्त होतील, कारण आता पावसामुळं बोटी काही जास्त आतमध्ये जात नाही आहे. जेवढं जातं तेवढा माल मिळतो तेवढंच, त्यामुळं महाग येतोय माल. त्यामुळे अजून थोडंसं थांबा, पाऊस पूर्ण संपू द्या अजून महिनाभर. अजून महिनाभराने आलं ना अजून तुम्हाला स्वस्त झालेले दिसतील मासे. अचानक पाऊस आला आणि सगळ्यांची धावपळ चालू झाली आहे. संपूर्ण छत्र्या उघडल्या गेल्या, ते बघू शकता संपूर्ण छत्र्या. पाऊस काय संपलेला नाही हा, आता पाऊस येतच राहणार आहे. त्यासाठी थोडंसं सजेशन आहे, पाऊस कमी झाल्यावर या, अजून मासे स्वस्त होतील. आज पावसामुळे बोटी पण जास्त काही आतमध्ये जात नाही आहे. कसं दिला हलवा?
सर्व 500ला.
सगळं 500ला.
एवढंच आहेत म्हणून चाललो म्हणून.
छोटी साईज आहे ना,
दादा, छोटी असली तरी फ्रेश आहे ती आपल्याकडली बघ.
हा फ्रेश आहे ना. खापरी पापलेट आहे हा, हा पण खूप चवदार असतो. पापलेट सारखाच आहे, पण पापलेटचा एक दुसरा प्रकार आहे खापरी पापलेट म्हणून, हा पण चवदार असतो. पापलेट इथं किलोवर पण आहे, किलोवर पापलेट आहेत, छान मस्त किलोवर पापलेट, किलोवर पापलेट. इथं बोंबलाचं पण भरपूर आहे. इथं कोळंबी साईजप्रमाणे कोळंबी आहे. इथं पण पापलेट आहे. आता वाटे लागलेत, जे आपण लिलावात जे बघितले त्याचे छान छान व्यवस्थित पापलेटाचे वाटे लागलेत. आता हे सगळे लिलावात बघितले होते आपण, आधीच लिलाव झाले होता पापलेटांचा. सुरमई बघताय, आता ही सुरमई नागावर मिळणार, आधी आपला किलोवर घेतली आपण. एवढे मोठे मासे मासे चालू आहेत त्यांच्याकडे बघू शकता. एवढा मोठा माणसाच्या हाईट एवढा मोठा मासा आहे हा. मोठे मोठे मासे यायला सुरुवात झाले. टायगर प्रॉन्स आहेत, मोठे मोठे टायगर प्रॉन्स आहेत हे. कसे वाटा दिला टायगर प्रॉन्सचा?
घेशील ना, नाही तर शेलप्या करशील. मग घे नाही हो, घे. 800ला, 800ला.
800ला.
हा.
स्वस्त आहे, स्वस्त आहे, स्वस्त आहे.
स्वस्त, हा स्वस्त आहे.
आपल्याकडचं आल्यावर स्वस्त आहे.
आता हे सगळे वाट्यांवर मिळणार तुम्हाला. आता वाजलेत 7, 7 वाजता आता सगळे हे वाट्यांवर मिळायला चालू झाले. करली 400 रुपये करली, ह्यांच्याकडे परवा पण 400 रुपये करली होती. छोटी सगळं मार्केट. मासे बघा किती मोठे मोठे मासे आहेत हे. मोठी सुरमई बघतोय आता.
300. अरे बाबा बघूच नको बिंदास. कापून आण, कापणाऱ्याला विचार, ती सांगा तुला खरा. 300.
इकडे माझ्या मागं बर्फाचा कारखाना आहे, तुम्हाला दिसत असेल तर. जर तुम्हाला ट्रान्सपोर्ट करून घेऊन जायचे असेल मासे तर बेस्ट पर्याय इथे बर्फ मिळतो, भरपूर प्रमाणात स्वस्त बर्फ मिळतो. आणि तुम्हाला दाखवतो मी, बर्फ घेऊन जाऊ शकता डायरेक्ट तुम्ही. बर्फाचे बॉक्सेस मिळतात इथं प्रचंड मोठे मोठे. तुम्हाला तुमचे किती मोठे मासे असो, काप करून असो, व्यवस्थित ते तुम्हाला आतमध्ये बॉक्समध्ये बसवून देतील. तुम्हाला थोडा बर्फही दाखवतो. अशा प्रकारे बर्फाचे थर लावले जातात, मासे ठेवून खाली बर्फ, वरून मासे आणि त्याच्यावरून परत बर्फ, असा बर्फाचा एक थर लावला जातो. त्यामध्ये मासे व्यवस्थित जातात, मग ट्रान्सपोर्ट केले जातात. आता अलिबागच्या आजूबाजूच्या गावामध्ये हे मासे जाणार विक्रीसाठी, तर इथून व्यवस्थित जाण्यासाठी काही तास तरी व्यवस्थित राहावे यासाठी बर्फ हा थर लावला जातो. हे कुठे घेऊन चालणार आहात तुम्ही मासे?
सोनेरा.
अच्छा, 2-3-4 तास तरी व्यवस्थित राहत असतील याच्यामध्ये.
हो, बर्फात टाकलं की व्यवस्थित.
आता अलिबागच्या बाजारातून मी निघतोय, तुम्हाला एक थोडंसं दाखवतो. हे जे मागं संपूर्ण जे पाणी साठलेलं आहे, इथे सुकड बोंबील जे वाळवण्याची ही जागा आहे खरं तर. तर आता इथे ॲक्च्युली पावसामुळं संपूर्ण पाणी साठलं आहे. तुम्ही दिवाळीनंतर वगैरे आला ना, इथं सुकड बोंबील संपूर्ण असं वाहताना वगैरे दिसतील.
सो ही जागा आहे आणि ह्याच्या मागं तुम्हाला अजून बोटी दिसतील इकडे. हे संपूर्ण ज्या तुम्हाला बोटी दिसत आहेत, आता खाडीचा मागचा भाग आहे, इथं सगळं बोटी वगैरे लागतात. म्हणजे मासे खाली केल्यानंतर ज्या बोटी लागतात त्या सगळ्या इथं बॅक साईडला खाडीमध्ये लागतात आणि इथे सुकट बोंबील वाळवले जातात. ही जागा आहे Alibag बंदराच्या शेजारी. तर चला नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. आजच्या पुरतं एवढंच. भरपूर गर्दी झाली आहे, खूप सारे लोकं आली आहे. तुम्हाला थोडं यायचं असेल तर अजून थोडं पाऊस आहे, थोडं थांबा, पाऊस कमी झाल्यानंतर या. खूप सारे मासे अजून येणार आहे. पावसामुळे अजून थोडे मासे कमी वाटत आहेत, पण अजून खूप सारे मासे येणार आहे, भाव कमी होतील. थोडं पाऊस वगैरे संपू द्या, मग या. Bye bye.